नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. 204 मावळ विधानसभा निवडणुकीच्या मतदानाचं साहित्य वाटप तळेगाव दाभाडे येथील नूतन इंजिनिअरिंग कॉलेज परिसरामध्ये होत आहे. तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांच्याकडनं आम्ही जाणून घेत आहोत की मतदान साहित्य वाटप प्रक्रियेबाबत. सर, काय सांगाल नेमकं?
204 मावळ विधानसभा मतदारसंघासाठी उद्या 20 तारखेला मतदान होत आहे. त्या अनुषंगाने एकूण 402 मतदान केंद्रावरील जे साहित्य वाटप आहे ते नूतन इंजिनिअरिंग कॉलेज तळेगाव या ठिकाणी होत आहे. आपण या ठिकाणी सर्व व्यवस्था केलेली आहे. एका मतदान पथकामध्ये एक मतदान अधिकारी, त्याचबरोबर मतदान केंद्राध्यक्ष प्लस 3 अधिकारी असणार आहेत. या ठिकाणाहून मतदान केंद्रावर जाण्यासाठी आपण ST बसेसची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी मिनी बसेस, जीप यांची व्यवस्था केलेली आहे.
एकूण किती कर्मचारी नियुक्त केलेले आहेत?
आपल्याकडे जर 402 केंद्र आपण बघितली तर प्रत्येक केंद्रावरती एक केंद्राध्यक्ष असेल, त्यांच्यासोबत 3 मतदान अधिकारी, एक चतुर्श्रेणी कर्मचारी आणि एक पोलीस कर्मचारी असेल. साधारणतः आपल्याकडे 1950च्या आसपास जे कर्मचारी आहेत त्यांची नियुक्ती केलेली आहे.
सर, आता प्रथम किती वाजता हे साहित्य मतदान केंद्राकडे रवाना होणार आहे?
आपल्याकडे आता सर्व पथकं या ठिकाणी आलेली आहेत. आमची पूर्ण तयारी झालेली आहे. साहित्य वाटपाला सुरुवात झालेली आहे. साधारणतः एका अर्ध्या तासामध्ये इथून पथकं निघण्यास सुरुवात होणार आहे.
पोलीस संरक्षणाच्या बाबतीत पोलीस कसे नियुक्त केलेले आहेत?
आपल्याकडे साधारणतः आमचे जे सेक्टर ऑफिसर आहेत ते 48 सेक्टर ऑफिसर आहेत. 48 सेक्टर ऑफिसरनुसार पोलीस सेक्टर सुद्धा 48 आहेत. त्याचबरोबर प्रत्येक मतदान केंद्रावरती आत्ताच साहित्य इथून रवाना होत असताना एक पोलीस कर्मचारी प्रत्येक पथकासोबत असणार आहे.
शहरी मतदान केंद्र आणि ग्रामीण मतदान केंद्र किती आहेत असे?
शहरी एकूण लोकेशन जर आपण बघितलं तर 212 लोकेशन आहेत आणि एकूण केंद्र जे आहेत ते 402 केंद्र आहेत.
एकूण मतदान स्त्री पुरुष किती आहे?
एकूण मतदान जे आहे ते 3,86,000 आहे.
किती उमेदवारांसाठी मतदान होणार आहे?
या ठिकाणी 7 जे 6 उमेदवार प्लस एक जो नोटा आहे त्यासाठी मतदान होत आहे. एकूण 7 उमेदवार असतील.
तर या ठिकाणी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांनी ही माहिती दिलेली आहे. आणि या परिसरामध्ये जिकडं पाहो तिकडं पोलीस विभाग आहे, त्याचबरोबर सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित झालेले आहेत. आता काही अर्ध्या तासामध्ये मतदान साहित्य केंद्र घेऊन या ठिकाणचे हे जे अधिकारी कर्मचारी आहेत निघणार आहेत. मावळची निवडणूक ही महाराष्ट्रामध्ये चर्चेची निवडणूक झालेली आहे आणि या निवडणुकीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे की या निवडणुकीमध्ये 6 उमेदवार आहेत, नोटासहित 7. तर ह्या निवडणुकीचं मतदान हे बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजता सुरू होणार आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी मतदान केंद्रावर पोलीस अधिकारी वगैरे नियुक्त करण्यात आलेले आहेत. ग्रामीणला 222 मतदान केंद्र आहेत आणि उर्वरित एकूण 402 मतदान केंद्र आहेत. तर या ठिकाणी पोलीस प्रशासनाचे अधिकारी व पोलीस अंमलदार उपस्थित आहेत. अर्ध्या तासामध्ये या ठिकाणी मतदान साहित्य घेऊन मतदान यंत्रणा ही जी आहे मतदान केंद्रावर पोहोचणार आहे. तर मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड्स उपस्थित झालेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी इथल्या येणाऱ्या मतदान केंद्र अध्यक्ष, मतदान केंद्र अधिकारी, शिपाई व पोलीस जवान यांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाते. तर निवडणूक निर्णय अधिकारी तथा मावळ मुळशी प्रांत अधिकारी सुरेंद्र नवले साहेब आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार विक्रम देशमुख साहेब, त्याचबरोबर गटविकास अधिकारी के के प्रधान आणि लोणावळा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी अशोक साबळे यांच्या नेतृत्वाखाली हा मतदान साहित्य वाटप करून प्रत्येक टीमला मतदान केंद्राकडे पाठवण्यासाठी या ठिकाणी ज्या बस आहेत त्या उपस्थित झालेल्या आहेत आणि सर्व लवकरात लवकर मतदान केंद्रावर पोहोचणार आहेत. मावळ 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.